रडल्याने निवडणुका जिंकता येत नाहीत, गिरीश महाजन यांची पवारांवर टीका. आता मोदी आणि शहांवर टीका करणाऱ्या उद्धव ठाकरेंचे आमदार आणि खासदार हे भाजपच्या जीवावर निवडून आले. आम्ही नसतो तर यांचे पंधरा आमदार तरी निवडून आले असते का, असा सवाल राज्याचे आणि भाजप नेते गिरीश महाजन यांनी केला आहे. पावसात भिजल्याने किंवा रडल्याने निवडणुका जिंकता येत नाहीत, असा टोलासुद्धा त्यांनी आमदार रोहित पवारांवर लगावलाय. गिरीश महाजन म्हणाले की उद्धव ठाकरे किती वर्ष आमच्यासोबत होते, त्यावेळी उद्धव ठाकरेंना सर्व गोड वाटलं का? ज्यावेळी सोबत होते त्यावेळी उद्धव ठाकरे हे नरेंद्र मोदींचं कौतुक करत होते. आता विरोधात गेले म्हणून काही बोलावं का? आमच्या भरवशावरच तुमच्या अठरा जागा निवडून आल्या. शिवसेनेचे खासदार आमदार कोणाच्या भरवशावर निवडून आले होते? आम्ही नसतो तर पंधरा आमदार तरी उद्धव ठाकरे यांना निवडून आला आणता आले असते का? याचे उत्तर उद्धव ठाकरेंनी द्यावं. मंत्री गिरीश महाजन यांनी शरद पवारांसह रोहित पवारांवर टीका केली. ते म्हणाले, कधी पावसात भिजायचं, कधी रडायचं, कधी आजारी पडायचं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. शरद पवारांची तब्येत खराब असते, त्यांच्या तब्येतीवर बोलणं उचित होणार नाही. मात्र रोहित पवार हे थोडं काही झालं की लगेच रडायला लागतात. मला वाटतं रडून निवडणुका लढता किंवा जिंकता येत नाहीत. तुम्ही फार वेळ मतदारांना भावनिक करू शकणार नाही. मला वाटतं की त्यांनी मुद्द्यावर बोलावं, विकासावर बोला, कामावर बोलावं, त्यावर मतं मागावी. गिरीश महाजन म्हणाले की संजय राऊत यांच्या जिभेला कुठलंही हाड नाही, कोणी स्वप्नातही विचार करू शकत नाही असं संजय राऊत बोलतात. संजय राऊत यांच्या बोलण्याला आता मी महत्त्व देत नाही. जनता ही संजय राऊत यांच्या बोलण्याला महत्त्व देत नाही.
मला वाटतं कधी पावसात ओलं व्हायचं, कधी रडायचं, कधी आजारी पडायचं. आता हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. आता पवार साहेबांची तब्येत खरं आहे
निवडणुकीमध्ये
कमी जास्त असते, त्यांना त्रासही आहे. मी त्याबद्दल काही बोलणार नाही, त्या तब्येतीवर बोलणं हे उचितही होणार नाही. परंतु रोहित पवार जे वारंवार दोन तीन सभेमध्ये मी बघितलं, काय झालं की लगेच रडायला लागतात. मला वाटतं रडून निवडणुका लढता येणार नाही आणि त्या जिंकता येणार नाही. तुम्ही लोकांना फार वेळ तुम्ही वेडं बनवू शकणार नाही मतदारांना. त्यामुळे मला असं वाटतं की मुद्द्यावर बोला, देशावर बोला, काही कामावर बोला, त्यावर तुम्ही मतं मागा ना. मी बघितलं रोहित पवार वारंवार सभेमध्ये आले की ते डोळे पुसतात, रडतात. पण मला वाटतं भावना व्यवस्थित असं तुम्हाला चालणार नाही. तुम्ही तरुण आहात, तुमच्या मागे तुम्ही म्हणतात त्याप्रमाणे मोठी ताकद आहे तुम्हाला असं वाटतंय, तर तुम्ही मुद्द्यांवर बोला आणि त्यावरच मतं मागा.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.